नमस्कार. आज सगळ्यात आधी आपणा सगळ्यांविषयी कृतज्ञता व्यक्त करतो. मी आपणा सगळ्यांसमोर खरोखरच अगदी नतमस्तक आहे. जो विश्वास, जी साथ, जे प्रेम आणि जी उमेद तुम्ही सगळ्यांनी मागच्या दोन दिवसामध्ये आपल्या अभिव्यक्तीला दिलीत, ज्या खंबीरपणे पाठीशी उभे राहिलात तुम्ही सगळे, त्याबाबत भाष्य करण्यासाठी मला खरोखरच योग्य असे शब्द सापडत नाही आहेत. काय झालं सगळं, कसं झालं, त्याची पुनरावृत्ती किंवा उजळणी आता इथे आजच्या भागामध्ये मी पुन्हा करत नाही. त्याबाबतचे दोन्ही एपिसोड आपण बहुतेकांनी आपल्यापैकी पाहिलेले असणार. कर्मकांड, सोवळं ओवळं, अस्पृश्यता, धर्मांधता, प्रतिगामित्व या सगळ्याच्या विरोधामध्ये, या सगळ्यापासून बाजूला जाण्यासाठी माझा warkari samprday आकाराला आला. माऊली ते गाडगे महाराज अशा सगळ्या संतांनी आमच्या त्यांच्या काळाच्या पुढे पाहत अत्यंत दूरदृष्टीने warkari संप्रदायाला एक व्यापक विधायक दिशा दिली. आमच्या सावळ्या विठ्ठलाची प्रतिष्ठापना करावी लागत नाही. आमच्या विठ्ठलाला कोणतंही तंत्र मंत्र वगैरे काहीही लागत नाही. आमच्या विठ्ठलाचं कधीही विसर्जन होत नाही. त्याचं दर्शन घेण्यासाठी धोतरच घाला, लुंगीच नेसा, उपरणच हवं अंगावरती, अशा प्रकारचे कोणतेही उपचार नाहीत. त्याचं नामस्मरण करण्यासाठी, त्याच्या नामाचा गजर करण्यासाठी कोणतेही नियम नाहीत, कोणत्याही अटी नाहीत, शर्ती नाहीत, काहीही नाही. पुन्हा त्याचं दर्शन घेण्यासाठी पंढरीला जायलाच पाहिजे अशा प्रकारची सुद्धा कोणत्याही सक्ती नाही. तुम्ही तुमच्या घरात, तुमच्या शेतामध्ये, तुमच्या कामाधंद्याच्या ठिकाणी, तुमचं दैनंदिन सर्व प्रकारचं काम करत असताना कधीही तुम्ही विठ्ठलाला आठवू शकता, कधीही त्याचं नामस्मरण करू शकता. सांगण्याचं तात्पर्य म्हणजे भक्तिभाव तुमच्या मनामध्ये हवा. त्याचं जाहीर प्रदर्शन मांडण्याची कोणत्याही प्रकारची अजिबात आवश्यकता नसल्याचं आपल्या सगळ्या संतांनी आपल्याला सांगून ठेवलं आहे. सगळ्या प्रकारच्या कर्मकांडांमधून साऱ्या मराठी रयतेची, साऱ्या बहुजन समाजाची जाचक अशा पुरोहितशाहीतून मुक्तता करण्याचा आपल्या सगळ्या संतांनी पुरेपूर प्रयत्न केला. काळानुरूप अशा सर्व प्रकारच्या सामाजिक सुधारणा या मराठी महाराष्ट्रातील बहुजन समाजाने अंगीकाराव्यात या दृष्टीनं संतांनी पृष्ठभूमी निर्माण केली. त्या सगळ्या प्रयत्नांमुळेच warkari samprday हा सुधारणावादी आणि मानवतावादी विचारांचा बनला. आपल्या सगळ्या संतांचे तेच आदर्श विचार असंख्य मान्यवर हरिभक्त परायण महाराजांनी, कीर्तनकारांनी पुढे नेले. आपल्या संतांचा वैचारिक वारसा समर्थपणे पुढे नेणारे असंख्य कीर्तनकार हरिभक्त परायण महाराज warkari संप्रदायामध्ये निर्माण झाले. त्यांनी अत्यंत निरपेक्ष वृत्तीने आपलं सारं आयुष्य त्यासाठी अर्पण केलं. अगदी आजपासून एक पंधरा वीस वर्षांपूर्वीपर्यंत warkari संप्रदायाचं ते आदर्श स्वरूप कायम होतं. परंतु परंतु संघानं त्याला ग्रहण लावण्याचं काम केलं. ते कशासाठी? तर त्यांच्या हे लक्षात आलं की धार्मिक तेढ निर्माण करून, जातीय तेढ निर्माण करून आपलं संधी साधू स्वार्थी राजकारण पुढे नेण्याच्या प्रयत्नामध्ये महाराष्ट्रामध्ये आपल्याला सगळ्यात मोठा अडथळा आहे तो warkari संप्रदायाचा. महाराष्ट्रामध्ये हा warkari संप्रदाय बहुसंख्येने आहे. त्याला आपल्याकडे पूर्णपणे वळवल्याशिवाय, खेचल्याशिवाय महाराष्ट्र राजकीयदृष्ट्या आपल्या हाती येऊ शकत नाही. हे संघाच्या धूर्त चाणक्य जे असतात सगळे त्यांच्या लक्षात आलं आणि मग त्यांनी अतिशय नियोजनबद्धरित्या प्लॅनिंग करून त्यासाठी प्रयत्न सुरू केले. म्हणजे एका बाजूने ते संभाजी भिडेंसारखे लोक बहुजन समाज नासवण्यासाठी सोडले. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराजांची सतत नावं घेत राहायची. गडकोट किल्ले वगैरे त्या कसल्या कसल्या मोहिमा काढून बहुजनांच्या सगळ्या पोरांना आकर्षित करायचं त्याकडे. आणि मग विचारमंथनाच्या नावाखाली अगदी हळुवारपणे आस्तेच त्यांच्या डोक्यामध्ये धर्मांधतेचं विष पेरायचं. देशाच्या स्वातंत्र्य चळवळीतील आणि पुढच्या काळात अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये देश उभा करणाऱ्या नेत्यांना बदनाम करायचं. हे असले सगळे उद्योग करण्याचं काम संघाने त्या संभाजी भिडेंसारख्या लोकांवरती सोपवलं. ज्ञानोबा माऊली आणि तुकोबारायांपेक्षा मनु श्रेष्ठ असल्याचे विचार ते बहुजनांमध्ये संभाजी भिडेंसारखे लोक पेरू लागले. आपल्यावरती संघानं सोपवलेली जबाबदारी हे संघाचे लोक अतिशय निष्ठेने आणि इमाने इतबारे बजावतात. संभाजी भिडे आणि मिलिंद एकबोटे वगैरे सुद्धा हे लोक त्याच पद्धतीने आपलं काम इमाने इतबारे त्यांनी बजावलेलं आहे. आज warkari संप्रदायातील असंख्य तरणी ताठी पोरं काम धंदे सोडून, शेती भाती सोडून त्या संभाजी भिडेच्या मोहिमा राबवत आहेत. दुसऱ्या बाजूने त्या शरद पोंक्षेंसारखे अन्यही बरेच कलाकार संघानं त्या कलेचं क्षेत्र नासवण्यासाठी सोडलं सोडले. तिथं त्यांनी कलेच्या क्षेत्राचा वापर संघ विचारांच्या प्रसारासाठी अतिशय ताकदीने केला. विशेषतः टी व्ही मालिकांमधून पुरोहितशाही, कर्मकांड आणि अंधश्रद्धांचा प्रचार प्रसार मागच्या पंधरा वीस वर्षांमध्ये अगदी बेमालूम पद्धतीने झाला. अन्य समाज घटकांप्रमाणेच warkari संप्रदायसुद्धा मोठ्या प्रमाणात या काव्याला, बहकाव्याला बऱ्यापैकी बळी पडला. तिसऱ्या बाजूने आळंदीमधील warkari शिक्षण संस्थांवरती संघाच्या लोकांकडनं कब्जा मिळवण्यात आला आणि तिथून आधी पूर्वी शिकवले जाणारे संतांचे विचार बाजूला सारून संघ विचारांचा सगळा प्रचार प्रसार सुरू करण्यात आला. नव्यानं तयार होऊ घातलेल्या प्रशिक्षणार्थी कीर्तनकारांना भागवत धर्माच्या ऐवजी वैष्णव आपला जो धर्म आहे त्याच्याऐवजी वैदिक सनातनी विचारधारा शिकवण्याचं काम तिथून सुरू झालं. मग त्यानंतरच्या काही वर्षांमध्ये त्याच संघीय विचारांना पूरक असं शिक्षण घेतलेले सगळे कीर्तनकार तिथं तयार व्हायला लागले आणि ते समाजामध्ये जाऊन संप्रदायाला संभ्रमित भ्रमित करायला लागले.
चौथ्या बाजूने कीर्तन प्रवचनाला स्टँडअप कॉमेडीचं स्वरूप देणारे काही कीर्तनकार आपल्या या महाराष्ट्रामध्ये निर्माण झाले. त्यांनी तर सगळ्या कीर्तन सेवेचाच अगदी पूर्णपणे बाजार मांडला. अशा नानाविध वेगवेगळ्या मार्गांनी warkari संप्रदायाची जितकी म्हणून वैचारिक नासाडी करता येईल, अधोगती करता येईल, तितकी ती करण्याचा प्रयत्न संघ आणि भारतीय जनता पार्टीने मागच्या पंधरा वीस वर्षांमध्ये केला. पूर्वीचे कीर्तन काही कीर्तनकार काही काँग्रेस किंवा अन्य पक्षांचा प्रचार करत नव्हते, परंतु ते संत विचारांपासून सुद्धा ढळत नव्हते. धर्मांधतेला आपल्या कीर्तन प्रवचनामध्ये अजिबात थारा देत नव्हते, जातीभेदाला थारा देत नव्हते. अध्यात्माच्या मार्गाने तुमची उन्नती तुम्हाला कशा प्रकारे साधता येईल आणि कशा प्रकारे परमार्थ करता येईल त्याबाबत आपले पूर्वीचे सगळे मान्यवर कीर्तनकार भाष्य करायचे, अतिशय प्रभावी मार्गदर्शन करायचे, अतिशय प्रबोधक. आता ते सगळंच बाजूला पडलं. आपला धर्म धोक्यात आल्याची आवई आत्ताच्या या कीर्तनकारांनीच सुरू केली बहुसंख्य. आणि मग जर आपला हा धोक्यात आलेला धर्म वाचवायचा असेल तर भारतीय जनता पार्टीला मतदान करा, अशा प्रकारची त्यांना सांगितली गेलेली मोहीम त्यांनी विधानसभा निवडणुकीच्या वेळी सगळ्या बहुसंख्य कीर्तनकारांनी राबवली. आपण सगळ्यांनी ते पाहिलं उघड्या डोळ्यांनी. हे माझ्या संप्रदायाचं अधोगतीकरण रोखण्यासाठी काहीतरी करायला पाहिजे या भावनेतून मी मागचे काही एपिसोड विधानसभा निवडणुकीनंतरचे आणि काही मुलाखती केल्या अभिव्यक्तीवरती. गढूळलेलं माझ्या पवित्र इंद्रायणीचं पात्र पुन्हा माझ्या संतांच्या आदर्श विचारांनी खळाळून वाहू लागावं इतकीच माझी भावना आहे. तो प्रयत्न माझा संघ भारतीय जनता पार्टीला खटकणं साहजिकच आहे. warkari संप्रदाय ज्ञानोबा माऊली आणि तुकोबांपासून दूर करून त्या बागेश्वर वगैरे सारख्यांच्या दावणीला बांधण्याचा संघ आणि भारतीय जनता पार्टीचा प्रयत्न आहे. मी किंवा माझ्यासारखी काही लोक त्याच्या आड येत राहतो, म्हणूनच आमच्यावरती गुन्हे, हरकत नाही. परंतु तुम्हा सगळ्यांनी मात्र त्या त्या सगळ्या ताकदींची, त्या शक्तीची पाचावर धारण बसवलीत. ज्या पद्धतीने सगळ्या महाराष्ट्रातून आणि बाहेरून सुद्धा, अगदी परदेशातील आपल्या मराठी लोकांकडून सुद्धा जो पाठिंबा आणि जे समर्थन गेले दोन दिवस व्यक्त झालं ते अभूतपूर्व आहे. खुद्द warkari संप्रदायातून मला अतिशय भक्कम पाठिंबा आणि समर्थन मिळाला, हे माझ्या दृष्टीने सगळ्यात महत्त्वाचं आहे. काही warkari संघटनांनी तर जाहीर समर्थनाची पत्रकं काढली. काल समाज माध्यमांवरती आपणापैकी अनेकांनी ती पाहिली असतील. अनेक हरिभक्तपरायण महाराजांनी समाज माध्यमांवरती अभिव्यक्तीच्या समर्थनाच्या पोस्ट लिहिल्या. अजूनसुद्धा तशा प्रकारचं समर्थन सुरूच आहे. आणखी महत्त्वाचं म्हणजे, फार महत्त्वाचं, महाराष्ट्रातील अनेक निवृत्त न्यायमूर्ती त्यांनी एकत्र येऊन समर्थन जाहीर केलं. ते तर अतिशय भारावून टाकणारं होतं. सगळे रिटायर्ड मान्यवर जज आपल्या भूमिकेचं समर्थन करतायत, आपल्याला सर्व प्रकारच्या कायदेशीर लढाईसाठी पाठबळ पुरवतायत, मार्गदर्शन करतायत. हे चित्र खरं सांगतो प्रचंड उमेद देणारं आहे. आदरणीय प्रकाश परांजपे यांच्यासारखा एक निवृत्त न्यायमूर्ती, अतिशय निस्पृह आणि कर्तव्य कठोर राहिलेला, त्यांनी जाहीरपणे समाज माध्यमांवरती लिहिलं मला भरपूर पेन्शन मिळते, मला तुमच्याकडून एक रुपयासुद्धा फी म्हणून नको, मी माझ्या खर्चानं संभाजीनगरवरून ठाण्याला तुमची केस लढवण्यासाठी येणार, अजिबात काळजी करू नका, आपण बघू यांच्याकडे. ते वाचताना खरं सांगतो मला अगदी आतून भरून आलं. आता हे तुम्हाला सांगताना सुद्धा तेच तीच भावना आहे माझी, तसंच होतंय. Advocate Asim Sarode, advocate Rajendra Galande, advocate Mahesh Bhosale, आणखी कितीतरी मान्यवर वकील मित्रांनी फोन केले. सर्व प्रकारची मदत करण्याची अगदी प्रामाणिकपणे निरपेक्ष भावनेने तयारी दर्शवली. मोफत एक रुपयासुद्धा नको म्हटले आम्हाला. माझा वकील मित्र ॲडव्होकेट पवनकुमार कड, तो राजगुरुनगरला राहतो पुणे जिल्ह्यात, तिकडे का तो प्रॅक्टिस करतो, पण त्याने अगदी हट्टच केला, मी ठाण्याला येऊन या को या केसचं सगळं काम मी पाहणार. मी म्हटलं अरे तुला फार त्रास होईल, दीडशे किलोमीटर ज येणं, दीडशे किलोमीटर जाणं, एवढा तीनशे किलोमीटरचा प्रवास, तरीसुद्धा तो ऐकत नाही आहे. हे सगळं मी करणारच म्हटलं. या सगळ्यांचा मी कसा उतराई होऊ शकेल मला खरंच माहिती नाही. वकील पैसे घेणार नसले तरी कोर्टाचा, कोर्टबाजीचा, सगळ्या प्रोसिजरचा असा काही एक खर्च असतो, तो करण्यासाठी आर्थिक मदतीचं आव्हान मी तुम्हा सगळ्यांना केलं मागच्या एपिसोडमध्ये, तर त्यासाठी पण तुम्ही सगळ्यांनी भरभरून मदत केलीत. तो सुद्धा माझा सगळा तणाव तुम्ही दूर करून टाकलात. काही लोकांनी अगदी दहा रुपये, काही लोकांनी पन्नास रुपये पाठवले आणि वर मेसेज पाठवला की आमची आर्थिक परिस्थिती चांगली नाही, आमची आर्थिक ऐपत नाही फार, परंतु आम्हाला काही ना काही तुम्हाला मदत करायची आहे, आम्ही इतकेच पैसे देऊ शकतो, समजून घ्या. ते वाचताना सुद्धा माझ्या डोळ्यामध्ये अश्रू आले. शेकडो लोकांनी समाज माध्यमांवरती अगदी भरभरून अभिव्यक्तीच्या समर्थनात आणि अभिव्यक्तीने घेतलेल्या भूमिकेच्या समर्थनात लिहिलं. कुणाकुणाची नावं घेऊ, कुणाची नावं विसरण्याची मला भीती वाटते. शेकडो फोन सुरू आहेत गेले दोन दिवस, अगदी लहान मोठ्या कार्यकर्त्यांपासून तर मान्यवरांपर्यंत. केवळ हीच एक नाही तर अशा प्रकारच्या अनेक लढाया लढण्यासाठी तुम्ही सगळ्यांनी बळ पुरवलेलं आहे अभिव्यक्तीला. माझी अभिव्यक्ती आत्तापर्यंतची आता तुम्हा सगळ्यांची झालेली आहे. तुमच्यापैकी प्रत्येकाच्या यापुढच्या लढाईमध्ये अभिव्यक्ती ती स्वतःची लढाई असं समजून यापुढे लढेल इतकाच विश्वास देतो. आणि शेवटी तो भारतीय जनता पार्टीचे जे ते तक्रारदार आहेत, ज्यांनी गुन्हा दाखल केला, ते प्रकाश गाडे, त्यांनासुद्धा मी मनापासून धन्यवाद देतो. त्यांना माझ्यावर गुन्हा दाखल करण्याची दुर्बुद्धी सुचली. पोलीस अजून माझ्यापर्यंत पोहोचलेले नाही आहेत, परंतु कधीही आले तरी त्यांच्या स्वाधीन होण्यासाठी मी पूर्णपणे तयार आहे. मात्र तोपर्यंत अभिव्यक्तीवरचे व्हिडिओ बनवणं देखील मी सुरूच ठेवणार आहे. या सगळ्याच्या निमित्तानं महाराष्ट्रामध्ये मोठी वैचारिक घुसळण सुरू झाली, चर्चा सुरू झाली, सुजाण लोक मोठ्या प्रमाणात एकवटले. आता ही सगळी एकजूट आपण कायम राखूया. आपल्या संप्रदायाची, आपल्या धर्माची, आपल्या राज्याची आणि आपल्या देशाची सुरू असलेली अधोगती रोखण्यासाठी या एकजुटीचा आणि या ताकदीचा वापर करूया. शेवटी पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांसमोर नतमस्तक होतो आणि थांबतो. धन्यवाद.